बाबासाहेबांचं कार्य हे इथल्या अखंड भारताच्या निर्मितीसाठी आहे. बाबासाहेबांचं कार्य हे इथल्या प्रत्येकाला न्याय देण्यासाठी आहे. आणि म्हणून बाबासाहेब आपल्या आंदोलनामध्ये इथल्या स्त्रिया जास्त असाव्यात याची काळजी घेतात. आणि बाबासाहेब विचार करतायत, जोपर्यंत या देशातल्या प्रत्येक घरातली स्त्री, बघा फक्त आताच्या बौद्धांच्या मारमांग ढोर चांभार यांच्या घरातली ना, या देशातल्या सगळ्यांच्या घरातली स्त्री आज ताई नगरसेवक, ताई नगराध्यक्ष, ताई महापौर, ताई आमदार, ताई या देशाची राष्ट्रपती. कुठून आलं हे सगळं वैभव? अरे मागे जर 150 वर्ष आधी गेलो तर या देशात मनुस्मृती नावाच्या ग्रंथानं या देशातल्या स्त्रियांना कैद केलेलं होतं, हक्क अधिकार नाकारले होते. आणि त्या काळात बाबासाहेब आंबेडकर उभे राहतात आणि मनुस्मृतीला महाडला रायगडाच्या पायथ्याजवळ आग लावतात आणि मनुस्मृतीचं दहन करतात, कारण ते माणसाला माणूस पण नाकारणार आहे म्हणून. आणि बाबासाहेब ती मनुस्मृती जाळतात. आणि त्याविषयी मला सांगावं वाटतं, माझ्या भीमानं ती मनुस्मृती जर जाळली नसती, माझ्या भीमानं ती मनुस्मृती जर जाळली नसती तर आजही या देशात माणसाला माणूसची ओळख मिळली नसती. आजही या देशात माणसाला माणूसची ओळख मिळली नसती.